नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनलवर, जिथे आपण आरोग्यदायी, नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि गोडधोडाचा सण. पण याच दिवसात आपलं आरोग्य बिघडू नये म्हणून काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवाळीत आरोग्य चांगले ठेवण्यासाठी सात सोप्या पण परिणामकारक टिप्स. टिप वन, गोडधोड खा पण मर्यादेत. दिवाळीत लाडू, करंजी, चकली, शंकरपाळे हे सगळे मोहक वाटतं, पण लक्षात ठेवा, साखर आणि तळलेले पदार्थ जास्त प्रमाणात घेतल्यास वजन वाढ, डायबेटिस, ॲसिडिटी यांसारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. मर्यादित प्रमाणात गोडधोड खा. शक्य असेल तर घरी बनवलेले कमी तेलकट पदार्थ प्राधान्य द्या. टिप टू, पाणी पुरेसं प्या. सणासुदीच्या धावपळीत पाणी पिणं विसरला जातं. यामुळे शरीरात डिहायड्रेशन, थकवा आणि त्वचेला कोरडेपणा येऊ शकतो. दर एक दोन तासांनी पाणी प्या. लिंबू पाणी, ताक, डिटॉक्स वॉटर सुद्धा उत्तम पर्याय आहेत. टिप थ्री, नियमित चालणे किंवा हलका व्यायाम. दिवाळीत जरी सुट्ट्या असल्या तरी थोडा वेळ चालण्यासाठी किंवा हलका व्यायाम करण्यासाठी काढा. सकाळी वीस मिनिटांची वॉक देखील शरीरात ऊर्जा टिकवते आणि पचन सुधारते. जेवणानंतर थोडा चालणं वजन नियंत्रणात ठेवतं. टिप फोर, आवाज आणि प्रदूषणापासून संरक्षण. फटाके, धूर, आवाज यामुळे श्वसनाच्या तक्रारी, ॲलर्जी किंवा डोकेदुखी होऊ शकते. लहान मुले, वृद्ध आणि अस्थमाग्रस्त व्यक्तींनी विशेष काळजी घ्यावी. शक्य असेल तर मास्क वापरा आणि जास्त वेळ धुरात जाऊ नका.
टिप फाईव्ह, झोप पूर्ण घ्या. रात्रभर सण समारंभात जागरण केल्यामुळे थकवा, डोकेदुखी आणि इम्युनिटी कमी होऊ शकते. कमीत कमी सात ते सात तासांची झोप घ्या. दिवसाची सुरुवात फ्रेश एनर्जीने करा. टिप सिक्स, डिटॉक्स करा शरीराचा. गोडधोड आणि तळलेला खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी हलका आणि डिटॉक्स आहार घ्या. लिंबू पाणी, ग्रीन टी, फळं, भाज्या आणि सूप पचन सुधारतं. शरीराला विश्रांती मिळते आणि सूज कमी होते. टिप सेवन, मनमोकळून हसा आणि आनंद घ्या. दिवाळी म्हणजे आनंदाचा सण आणि आनंद हीच सर्वात मोठं औषध आहे. कुटुंब, मित्र, शेजारी यांच्यासोबत वेळ घालवा. हसल्याने स्ट्रेस कमी होतो आणि मेंदू अधिक सक्रिय राहतो. मग मित्रांनो, दिवाळी साजरी करा, पण आरोग्याची काळजी घेत. थोडं चालणं, थोडं नियंत्रणात खाणं आणि भरपूर हसणं एवढंच पुरेसं आहे निरोगी दिवाळीसाठी. तुम्हा सगळ्यांना आरोग्यदायी, आनंदी आणि प्रकाशमय दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.